अयो मग धामीन आहे मग धामीनच
ही धामीन आहे का? त्याला नाग आहे ओरिजिनल.
शिट्टी सारखाच आवाज होता त्याचा.
आवाज कसा आहे?
हा मी म्हणलो धामीन आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघत राहा मित्रांनो, रामनगर भिलपूर रोड यांच्या राहत्या शेतामध्ये बघा मित्रांनो. तर बघा कसा एक भयंकर फार मोठा नाग येऊन बसला मित्रांनो.
हम्म हे भुशामध्ये होता का?
तर हा जो नाग आहे मित्रांनो या भुशामधून बाहेर आलेला आहे म्हणे.
हा, भुसे भुशामध्ये होता साप कुठं होता?
तर बघा आपण बघत राहा मित्रांनो, हा आपण नाग कशा प्रकारे प पकडला, कारण हा इतका मोठा नाग शक्यतो फार कमी प्रमाणात मिळतो मिळ भेटतो मित्रांनो. अतिविषारी नाग आहे हा.
हम्म, चांगला मोठा आहे.
ते आवाज कसा आहे तो?
डायरेक्ट आवाज लागली असते आम्हाला.
अयो मग धामीन आहे मग धामीनच
ही धामीन आहे का? त्याला नाग आहे ओरिजिनल.
शिट्टी सारखाच आवाज होता त्याचा.
आवाज कसा आहे?
हा मी म्हणलो धामीन आहे.
<laughs>
मग करूची ते.
कोणाच्या घरी आहे? नाव सांगा. कोणाचं घर आहे?
पप्पू थेटे.
बघा मित्रांनो, पप्पू थेटे यांच्या राहते घरी. बघा मित्रांनो, कसा हा फार मोठा नाग येऊन बसला. फार मोठा नाग आहे मित्रांनो आणि फार विषारी असतो हा. हे अशा प्रकारे आपण जे घरामध्ये भुसा वगैरे ठेवतो मित्रांनो, त्या भुशाच्या कारणामध्ये काय होतं, उंदरं होते आणि उंदरामुळं असे साप या ठिकाणी येऊन बसतात मित्रांनो. अतिविषारी साप आहे हा नाग. तर बघा हा साप
तुम्ही म्हणे लय
तुम्ही यायना न्यायचे आहात मग.
नाही काय नाही काय होत नाही साप.
हम्म. न्यासान सोडून आमच्या अंगावर.
थोडी थोडी ते आता ते धरलं म्हणलं काय, पकडलं म्हणलं काय.
हम्म.
बाई ओ गो काय सुधरायचं नाही. काय भिवाटन का काय काय नेऊन आलेलं आहे, पण तो आहे ना.
लय मोठा नाग आहे.
ए बाबा तिकडे जाय रे बाबा, दारी ते फणी पाय तू.
ओ आई, बाहेर वा.
बाबा जाऊ दे रे बाबा, बाहेर आम्हाला जाऊ दे रे बाबा. ए होय, पळ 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 भाई पळ. अरे
आ- आडू आडू घे, आडू घे.
मला संडास आली बाबा, त्यात पाहिलं तर हो इकडं.
नाग कधी बघितला नाही.
नाही गोणी दहा मिनिट करला होता.
करू मग.